या देशामध्ये इम्पोर्ट सबस्टिट्यूट जे आपण जे आयात करतो त्या गोष्टी इथं निर्माण व्हाव्यात म्हणून असताना केंद्र शासनाने सबसिडीच्या योजना सुरुवात केल्या. 72,000 कोटी, 72,000 कोटी या इम्पोर्ट सबस्टिट्यूट मध्ये वाटण्यात आल्या. त्याच्यापैकी 90% हे गुजरात राज्याला मिळाले, हे लक्षात घ्या. मोदी हा काही देशाचा पंतप्रधान नाही, मोदी हा गुजरातचा पंतप्रधान आहे, हे आपण असताना लक्षात घ्या. आणि म्हणून मुंबई ही आतापर्यंत सांगितलं जात होतं की इकॉनॉमिक कॅपिटल आहे, अर्थ कॅपिटल आहे, आज तिथली सुद्धा ऑफिसर्स गुजरातमध्ये घेऊन चाललेली आहे.